कारोबार चलता था, ये I P C, C R P C और एविडेंस एक्ट, ये कायदे के हिसाब से गुन्हे दाखल होना, गुन्हे का तपास होना, ये इससे काम चलता था. आ गया समझ में? हे जुने कायदे आहेत, I P C, C R P C आणि भारतीय पुरावा कायदा. या कायद्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होणे आणि गुन्ह्याचा तपास करणे या कायद्यानं होत होता. आता भारत सरकारनं हे नवीन कायदे अस्तित्वात आणलेले आहेत, ज्याला आपण भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम असे गुन्हे दाखल होणार, त्या कायद्यानुसारच आपले तपास होणार आहे. तर आपल्याला सर्वांना हे माहीत असणं आवश्यक आहे की जुने जे कायदे आहेत, जुने कायदे आता बंद झालेले आहेत आणि नवीन कायद्यानुसार सर्व पोलीस स्टेशनचं काम कामकाज सुरू आहे. तरी समाजामध्ये जनजागरण व्हावं आणि लोकांना कायद्याबाबत माहिती व्हावी यासाठी हे मीटिंग ठेवलेली आहे. आणि तुम्ही आपल्या तुमच्या कॉन्टॅक्टमधले जेवढे तुमच्या प्रभागातले नगरसेवक साहेब, तुमच्या पर प्रभागातील जेवढे लोक आहेत त्यांना तुम्ही समजावून सांगा की बाबा नवीन कायदा आलेला आहे, नवीन कायद्यानुसार पोलीस स्टेशनचे कामकाज होत आहेत. वकील साहेब, आपण सुद्धा आपल्याकडे जे कोण हे पक्षकार येतात त्यांना तुम्ही तसं समजावून सांगा सर्व. समजलं का? तुम्हाला काही अडचण असेल तर मला सांगा, मी तुम्हाला सांगतो समजावून.